नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जमीन मोजणी करतेवेळी पोलीस संरक्षण कसे मिळवायचं. समजा तुम्ही तुमच्या जमिनीची हद्दकाळी मोजणी करत आहात किंवा पोटहिस्सा मोजणी करता किंवा भावाभावाच्या दोन वाटण्या करत आहात, त्यासाठी तुम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे आहे. तेच आपण कसे मिळवायचे हे आपण पूर्ण प्रक्रिया आहे ती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, समजा तुमच्या जमिनीवर कोणीतरी अत अतिक्रमण केलेले आहे, ते तुम्हाला कसे काय आले किंवा तुम्ही याच्या अगोदर दोन तीन वेळा मोजणी आणलेली आहे, ते मोजणी केल्यानंतर तुम्हाला असे काय आले की आज बाजूवाल्याने तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केलेले आहे आणि तुम्ही तिसऱ्यांदा मोजणी आणत आहात, त्यासाठी तुम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे आहे. ते कसे मिळवायचे? प्रथमतः तुम्हाला काय करायचं आहे, जमीन मोजणीच्या वेळी पोलीस संरक्षण मिळवण्यासाठी तुम्हाला स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन अर्ज करावा लागेल. अर्जात तुम्हाला तुमची ओळख, तुमचा पत्ता, मोजणीची तारीख, मोजणीची वेळ आणि तुम्हाला संरक्षण का हवे आहे याचे कारण पण तुम्हाला त्या अर्जामध्ये नमूद करावे लागेल. आणि त्यासोबत आवश्यक म्हणजे जमिनीची कागदपत्रे तुम्हाला जोडावं लागतील. आणि त्यानंतर ते पोलीस अधिकारी काय करणार, पूर्ण छाननी करून तुम्हाला संरक्षण द्यायचे का नाही याचे ते काय निर्णय घेणार आणि का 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 हवे आहे बाबा त्यासाठी पण ते पुन्हा पहिला चौकशी करणार, त्यानंतर तुम्हाला संरक्षण द्यायचं का नाही ते ठरवणार. आणि ते संपूर्ण प्रक्रिया काय असते ते आपण सांगूया पुढे. तर पहिला काय आहे, आपल्याला अर्ज आपल्याला सादर करावा लागणार. तुमच्या सा स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन जमीन मोजणीसाठी संरक्षण मिळावे यासाठी तुम्हाला पहिला अर्ज सादर करावे लागणार. अर्जात तुम्हाला नाव, पत्ता, मोबाईल नंबर, मोजणीची तारीख आणि वेळ आणि तुम्हाला संरक्षण का आवश्यक आहे ह्याचे कारण स्पष्ट नमूद करणे गरजेचे आहे. आवश्यक असल्यास तुमच्या जमिनीच्या मालकीची कागदपत्रे, मोजणीचे आदेश आणि इतर संबंधित कागदपत्रे अर्जासोबत जोडण्याची आवश्यक आहे. त्यानंतर पुढे काय होणार प्रक्रिया, त्यानंतर पोलीस तपास करणार. तुमचा अर्ज मिळाल्यानंतर पोलीस तुमच्या अर्जाची परिस्थितीनुसार तपासणी करणार. त्यांना असे वाटेल की तुम्हाला संरक्षणाची गरज आहे तर ते तुम्हाला संरक्षण देण्याबाबत निर्णय घेतील. जर त्यांनी नकार दिला तर तुम्हाला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्हाला दाद मागावा लागेल. हे झाल्यानंतर तिसरा पर्याय आहे तो संरक्षणाचा प्रकार. पोलीस तुम्हाला आवश्यकतेनुसार संरक्षण पुरवतील, जसे की गस्त घालणे किंवा तुमच्या आजूबाजूला पोलीस कर्मचारी ठेवणे. तुम्हाला किती संरक्षण पाहिजे आहे हे तुमच्या परिस्थितीवर अवलंबून आहे, तुमच्या धोक्यावर अवलंबून आहे. ह्यासाठी तुम्हाला आवश्यक ते खर्च करावा लागेल. काही ठिकाणी जमीन मोजणीसाठी पोलीस संरक्षण घेतात, त्यासाठी तुम्हाला शुल्क भरावे लागते. हे शुल्क पोलीस विभागाकडून निश्चित केले जाते आणि तुमच्या स्थानिक परिस्थितीनुसार अवलंबून असते.
जर पोलीस तुम्हाला संरक्षण देत नसतील तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय पर्याय आहेत, तर तुम्हाला खाजगी सुरक्षा एजन्सीकडून तुम्ही मदत घेऊ शकता. म्हणजे जे रेस्क्यू फोर्स असतात आणि जे सिक्युरिटी गार्ड असतात त्यांच्याकडून तुम्ही संरक्षण घेऊ शकता. माझ्याकडून तुम्हाला एक ॲडवाईज आहे, टीप आहे, ते म्हणजेच जमीन मोजणीच्या वेळी कोणत्याही वादविवाद किंवा गैरसमज झाल्यास त्वरित तुम्हाला पोलिसाशी संपर्क करायचा आहे. तुम्ही काही त्यात जास्त भांडणं वगैरे करायचे नाहीत, कारण की हे वादविवाद पुढे वाढू शकतात आणि ते सिव्हिल कोर्टमध्ये गेले की तुम्हाला ते दहा ते पंधरा वर्ष लागतात. आणि तुमच्या परिस परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला काय आहे, पोलिसांना पूर्ण सहकार्य करायचं आहे की तुम्हाला जास्त वादविवाद करायचं नाही, पूर्ण जे काय लागेल कागदपत्रे लागतील पूर्ण त्यांना समजावून आपल्याला सांगायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जमीन मोजणीसाठी तुम्ही पोलीस संरक्षण मागू शकता. थोडक्यात म्हणजे तुम्हाला जवळच्या नजदीकच्या पोलीस ठाण्यात जाऊन तुम्हाला अर्ज दाखल करून त्यांना पूर्ण माहिती सांगून पैसे भरून तुम्हाला काय करायचं आहे, मोजणीसाठी तुम्हाला संरक्षण मिळू शकते. तर हे जे व्हिडिओ मी बनवले आहेत पूर्ण माहिती चौकशी करून बनवले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. असे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड करत असतो जमीन मोजणीबद्दल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.